नमस्कार. Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा संपादक विलास घारगावकर आपल्याला महाराष्ट्रातील आणि भारत देशातील ताज्या घडामोडी यावरचं वृत्तविश्लेषण सादर करत आहे. त्यामध्ये मुख्य म्हणजे परवा बिहारमध्ये अटीतटीच्या निवडणुका घेण्याचा प्रयत्न झाला. केवळ वृत्तपत्रातून अटीतटीच्या निवडणुका आल्या. तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये आज विरोधी पक्षाचं अस्तित्वच नाही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सक्षमपणे आणि निर्विवादपणे चालत आहे. दुसरीकडे आपण पाहिलं काल बिहारमधील निवडणुका पाहत असताना काँग्रेसचे राहुल गांधी आणि स्थानिकचे तेजस्वी यादव यांच्या माध्यमातून बिहारमध्ये मतदार याद्यामध्ये घोटाळे आहेत, गडबडी आहेत, पारदर्शकता नाही, लाखो मतदार बोगस आहेत, अशा प्रकारच्या शंका कुशंका व्यक्त केल्या. निवडणूक आयोगाकडे तक्रारी दाखल केल्या, परंतु निवडणूक आयोगानं दुरुस्त्या केल्या असं सांगत घिसडघाईने बिहारमधल्या निवडणुका लागू केल्या आणि लागू करण्याच्या अगोदर विद्यमान तिथल्या सरकारने 10,000 रुपयाची एक सानुग्रह अनुदान म्हणून प्रत्येक घरातील एका महिलेला अनुदान द्यायचा प्रयत्न केला आणि प्रत्येक महिलेच्या खात्यावर मोठ्या प्रमाणावर 10,000 रुपये दिले गेले. त्यानंतर बिहारमधल्या निवडणुका संपन्न झाल्या. निकाल जेव्हा पाहिला तेव्हा निकालामध्ये 250 जागेवरून केवळ 202 जागा पर्यंतची मजल भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांच्या पक्षानं मारली आणि निर्विवाद त्या ठिकाणी चालू असलेलं सरकार सत्तेत आलं. आश्चर्य म्हणजे भारतीय जनता पार्टी बिहारमध्ये पहिल्या वेळेस प्रथम क्रमांकावर आली आणि नितीश कुमार द्वितीय क्रमांकावर आले. नितीश कुमारांचा मुख्यमंत्री पदासाठी नंबर लागतो की काय का नाही लागत अशा प्रकारची शंका व्यक्त वृत्तपत्रातून झाली. परंतु भारतीय जनता पार्टीकडे तसंही म्हणायचं सरकार चालवण्यासाठी माणसं नाहीत आणि मग ते काय करतात की स्थानिकचे जुने राजकर्ते इतर प्रादेशिक पक्षातील कार्यकर्ते फोडतात आणि त्यांनाच राजकर्ते बनवतात. त्याचाच एक भाग म्हणून समाजवादी वृत्तीचे असलेले, डाव्या विचाराचे असलेले नितीश कुमार यांना कधी भारतीय जनता पार्टीनं आपलेसं केलं आणि त्यांना गाडीला बैलासारखं जुंपून बिहार सरकार चालवायला दिलं हे समजलंच नाही. आणि बघता बघता 3 वेळेस चौथी टर्म मुख्यमंत्री होण्याची नितीश कुमार यांची आहे. परंतु बिहारमध्ये जर प्रत्यक्षात पाहिले तर विकासाच्या नावानं आजही बोंबाबोंब दिसते, कारण देशामध्ये सर्वात गरिबीचं राज्य जर कोणतं असेल तर ते म्हणजे बिहार आहे. आणि मग त्या बिहारचा चेहरामोहरा बदलायचं काम या भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमारच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न होत आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचं परत सरकार आलेलं आहे. त्या ठिकाणी परिवर्तन करू पाहत असणारे लालू प्रसाद यादव यांचे सुपुत्र तेजस्वी यादव आणि काँग्रेस यांचा करिश्मा तिथं रुजलेला नाही. त्यांच्या महाविकास आघाडीमध्ये तसं तर विचार विनिमय समन्वय नव्हता आणि म्हणूनच की काय 20-25 जागेवर मित्र पक्षाने आपले 4-4, 5-5 उमेदवार उभा करून तिथंही विरोधी पक्षाला म्हणजे NDA आघाडीलाच यश मिळवण्याचा प्रयत्न झाला. राहुल गांधींनी यंत्रणा त्या ठिकाणी राबवली, वातावरण बिहारमधलं तयार केलं, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री असावा की तेजस्वी यादवचा मुख्यमंत्री असावा हा अंतर्गत बाब उजेडात आली नाही, परंतु त्यांचे हेवेदावे झाले आणि प्रचारापासून दूर राहायचा प्रयत्न केला. शेवटच्या टप्प्यामध्ये राहुल गांधी यांनी तेजस्वी यादव मिळून महाविकास आघाडी प्रचाराला लागली, परंतु प्रचारामध्ये त्यांचा विचारविनिमय समन्वय दिसून आलेला नव्हता. मात्र एका बाजूला नितीश कुमार थकलेले आहेत, वृद्ध आहेत असं म्हणत असताना देखील 25-30 जागेवर त्यांना गुंडाळू अशी भाषा महाविकास आघाडीची होत असताना नितीश कुमार आणि भाजप त्यांच्या NDA आघाडीनं अतिशय नियोजन पद्धतीनं, सुसूत्र पद्धतीनं प्रचाराची यंत्रणा राबवली. 8-8 तास नितीश कुमारांनी प्रचार यंत्रणा हातामध्ये घेऊन दररोज किमान 7-7 सभा आयोजित केल्या आणि निर्विवाद असं त्यांच्या पदरामध्ये यश संपादन केलं. आता त्या ठिकाणी राहुल गांधी, तेजस्वी यादव, विरोधी पक्ष सर्व म्हणत आहेत की मतदार याद्यामध्ये घोळ झालेले आहेत, 8 दिवसानंतर पत्रकार परिषदा घेऊन दाखवू, परंतु विजय हा विजय असतो, तो लोकशाहीचा विजय आहे.
आणि मग चर्चा वितर्क आलेले आहेत की 10,000 रुपयाचं सानुग्रह अनुदान प्रत्येक महिलेच्या खात्यावर दिल्या गेल्यामुळं भारतीय जनता पार्टी नितीश कुमारला तिथं विजय प्राप्त झालेला आहे, ना की त्यांच्या कर्तृत्वाने विजय प्राप्त झालेला आहे. प्रत्यक्षात काय आहे ते त्यांना माहीत आहे, होणार आहे. परंतु बिहारचीच नव्हे, महाराष्ट्रातीलच नव्हे, तर संपूर्ण भारतातील जनता विकासासाठी असुसलेली आहे, समृद्धीसाठी असुसलेली आहे, शांतता, स्थैर्य आणि स्थिरतेसाठी असुसलेली आहे. इथल्या प्रत्येक तरुण मनाच्या हाताला काम मिळावं अशा प्रकारचं स्वप्न आहे आणि संकटात सापडलेल्या भारतीयाला एक चांगल्या खंबीर नेतृत्वानं आधार देण्याची गरज आहे. असं पाहत असताना पुन्हा चौथ्यांदा नितीश कुमार हे मुख्यमंत्र्याची शपथ घेणार आहेत हे निश्चय झालेलं आहे. कारण त्यांनी राज्यपालाकडे तशा प्रकारचं काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी घेतलेली आहे आणि ते शपथविधी होणारच आहे. परंतु चिराग पासवान, दिवंगत केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांचे सुपुत्र चिराग पासवान यांचा करिश्मा तिथं कसा चालला कोणाला माहित नाही. कारण बहुजन सम्राज्ञी म्हणून ज्यांचं नाव होतं त्या बहीण मायावती यांना केवळ एका जाग्यावर यश मिळवता आलेलं आहे. 100च्या वर आमदार निवडून आणणारा तेजस्वी यादव यांना 25 मतावर 25 खात्यावर जागेवर समाधान मानावं लागत आहे. बाकीचे सर्व विरोधी पक्ष, काँग्रेस तर अतिशय एकांकी नंबरवर थांबलेला आहे आणि मग इथं शंका विशंका येत आहेत. तसं पाहिलं तर देशामध्येच EVM वर संशयाचं वातावरण आहे, संशय कल्लोळ माजलेला आहे. संपूर्ण भारतीयाच्या मनामध्ये EVM धोकेबाज आहे. EVM मुळे भारताची लोकशाही, भारताची निवडणूक यंत्रणा खिळखिळी झालेली आहे आणि खरी सत्ता कोणाची आहे समजत नाही. तसं पाहिलं असताना इकडे नरेंद्र मोदी देशाचे सूत्र 16 वर्षात 16 वर्ष तब्बल हातात घेऊन आता नगदी ते जगताचा विश्वगुरु बनण्याचं स्वप्न पाहत असताना मात्र त्यांनीच खऱ्या अर्थानं इथली भारतीय लोकशाही जगाच्या लोकशाहीला आदर्श देण्यासाठी EVM पद्धती रद्द करून त्यांनीच बॅलेट पेपरवरच्या पारदर्शी निवडणुका जर जाहीर केल्या, लागू केल्या तर निश्चित त्यांची ऐतिहासिक कारकीर्द होईल आणि भारतीय लोकशाहीच समृद्ध लोकशाही आहे, आदर्श लोकशाही असे म्हणून जगातील छोट याची प्रेरणा घेऊ शकतात आणि भारतीय लोक देखील पारदर्शीपणानं, समृद्ध मनानं स्थिरतेकडे वाटचाल करू शकतात आणि विश्वासार्थानं नरेंद्र मोदींना सहकार्य देखील करू शकतात. परंतु फोडा ही इंग्रजांची राजनीती आपल्या देशामध्ये ही कधी प्रस्थापित झाली हे समजलं नाही आणि म्हणून सरकार फोडून आपली सत्ता कशी टिकवायची याचं कौशल्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि देशाचे गृहमंत्री अमित शाह यांना जवळ जमलेलं आहे, म्हणून ते अनेक राज्यातील सरकार फोडू फोडू आपले त्यांना करून तिथं सरकार स्थापन करत आहेत. त्यामुळं बिहार देखील यशस्वी होणारच आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि या नगर परिषदेच्या रणधुमाळीमध्ये सर्वात चर्चेचा विषय जर ठरले असेल तर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगरवाडीची नगर परिषदेची निवडणूक. तेथील शिक्षण सम्राट असलेले भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार राजन पाटील यांनी बऱ्याच वर्षापासून तिथं पायंडाच पाडलेला आहे. त्यांच्या बोलण्यावरून दिसतंय की 40-50 वर्षापासून अनगरवाडीची नगर परिषद, ग्रामपंचायत, नगरपंचायत बिनविरोध निघत होती आणि त्याचाच भाग म्हणून यावर्षी नगरपंचायत त्यांनी बिनविरोध करायचा प्रयत्न केला होता. तब्बल 17 नगरसेवक हे बिनविरोध काढले होते आणि केवळ नगराध्यक्षाची निवडणूकच चालू असताना तेथील एक महिला भगिनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल केली. तिने वृत्तपत्राला संपर्क साधलेला असताना, मीडियाला साधलेला असताना कळून चुकलं, तिला फॉर्म भरायला अनेक अडचणी आल्या. त्या बिचारीच्या माता माऊलीच्या सांगण्यावरून समजतंय, मुलगा तिचा स्वतःचा त्या ठिकाणी सूचक होता, मुलानं स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत आणि स्वाक्षऱ्या केलेला फॉर्म देखील शेवटच्या टप्प्यामध्ये नगराध्यक्षाचा फॉर्म त्या महिला भगिनीचा रद्द झालेला आहे. एकमेव एकच उमेदवार राजन पाटलाच्या उमेदवाराच्या विरोधात आलेला होता, परंतु त्याचा नगर अध्यक्षपदाचा उमेदवारी रद्द झाली. सध्या ती महिला भगिनी कोर्टाच्या पायऱ्या चढू पाहत आहे, परंतु लोकशाहीला घोडे लावणारे राजकर्ते जर जन्मले असतील आणि वेगवेगळे पर्याय काढून जर पळत असतील आणि त्यामध्ये राजन पाटील हे भारतीय जनता पार्टीचंच नेतृत्व असल्यामुळं निश्चित त्या भगिनीला भविष्यामध्ये यश मिळते की नाही हा प्रश्न आहे. परंतु 5-5, 10-10 वर्षे अशा प्रकारचे राजकर्ते हे राज करून निघून जातात आणि पुन्हा निकाल पाठीशी येतो. त्यामुळं बघूयात की त्या भगिनीला यश शेवटी काय यश पदरात पडते ते. परंतु संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं की अनगरवाडीची नगर परिषदेची निवडणूक ही लोकशाहीला पर्याय म्हणून, लोकशाहीला चॅलेंज म्हणून, लोकशाहीला आव्हान म्हणून, बिनविरोध लोकशाही काय, तिथून 17 नगरसेवक काय निघतात. नगराध्यक्ष पदासाठी एकमेव उमेदवार असताना त्या उमेदवाराला फॉर्म पर्यंत भरून द्यायचं नाही, त्याच्यावर दबाव दडपण काढायचे, शस्त्रास्त्राचं त्यांच्यावर दडपण आणायचं आणि घरापासून ते तिथं नगर परिषदेच्या निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत तिच्यावर दडपण दहशत करायची आणि त्याच्यातूनही फॉर्म भरला.
तर तोही फॉर्म रद्द टेक्निकल तांत्रिकदृष्ट्या करायचा. म्हणजे कितपत यंत्रणा कामाला लागलेली आहे ह्याचं एक उत्तम उदाहरण ह्या महिला आणि मतदार यंत्रणेला सुरुंग लावायचं एक आदर्श उदाहरण त्या ठिकाणी दिसून येते. बाकी आपण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेचे उमेदवारी, नगराध्यक्ष पदासाठी किंवा नगरसेवकासाठी जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये फक्त चेहरे बदललेले आहेत, मात्र तेच राजवंश, तेच वंश परंपरेने आलेले लोकनेते आपलेच मुलं, आपल्याच पत्नी, आपल्याच नातेवाईकांना उमेदवारी देताना दम छाटत आहे आणि जनतेच्या पाया पडू पडू आमचे हेच उमेदवार आहेत त्यांनाच निवडून द्या अशा प्रकारचं वातावरण आहे. शेवटी चेहरे फक्त बदललेले आहेत, बाकी त्याच राजकर्ते लोकांचेच नातेवाईक निवडणूक यंत्रणेत राहिलेले आहेत आणि सर्वसामान्यांच्या हाती सत्तेची धागेदोरी अतिशय अल्प प्रमाणात आणि मोजक्या प्रमाणात प्राप्त झालेले आहेत. म्हणून राजकारण आणि महाराष्ट्राची आणि भारताची लोकशाही कशा दृष्टीने चालली, कोणत्या दिशेने वाटचाल करते याचीही शंका निर्माण होत आहेत. बघूयात आपण येणारा काळ काय सांगतो ती, परंतु सध्या तरी पारदर्शीपणा जो असतो तो पारदर्शीपणा या ठिकाणी दिसून येत नाही. महाराष्ट्रातील वातावरण तसं परिवर्तनाचं आहे, परंतु प्रत्यक्षात मतदान जे होत आहे EVMच्या नावावर शंका व्यक्त होत आहे. आणि आज आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्र पावसाच्या अवकाळी पावसामध्ये, पावसाच्या संकटामध्ये सापडलेला होता. त्यांच्या घरात दारात पाणी होतं. आजही प्रत्येक नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान update Aadhaar card, PAN card, मतदार कार्ड नसल्यामुळं त्यांना मिळू पाहत नाही. संघर्ष त्यांचा अनुदानाकडे आहे. इकडे निवडणूक लागलेल्या आहेत आणि म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळेवर अनुदान वाटप केलं आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये दुही निर्माण होत आहे आरक्षणाच्या बाबतीतून. तसं तर आरक्षणासाठी नोकरी भरतीच मोठ्या प्रमाणावर आरक्षणाचे फायदेच काही नाही. मुळात इथल्या महाराष्ट्र सरकार असो किंवा भारत सरकार असो, या सरकारने मुलं ही भारताची राष्ट्रीय संपत्ती आहे तसं घसा ओरडा करेपर्यंत ओरडतात, सांगतात आणि मुलं जर राष्ट्रीय संपत्ती खरंच भारतीयांची असेल तर मला वाटतं की भारत सरकारने मुलांचं सर्व शिक्षण मोफत करावं आणि त्या शिक्षणाचा खर्च सर्वच भारत सरकारनं, राज्य सरकारने मिळून करावा. मला वाटतं इथलं युवाधन अतिशय समृद्ध होईल आणि भारताला विकासाच्या समृद्धीच्या मार्गावर घेऊन जायचा प्रयत्न होईल आणि आरक्षणाचे भांडण देखील लागणार नाहीत. कारण मूळ मुद्दा आरक्षणच कशासाठी पाहिजे, तर आरक्षण या जे शिक्षणाचे दारं खुले होणार आहेत, ज्ञानाचे दारं खुले होणार आहेत, ते शिक्षणाच्या सवलती मिळणार आहेत, त्या महागाई निर्देशांकानुसार अतिशय महागड्या झालेल्या आहेत आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आरक्षणाचे बोंब उठत आहे. नोकरी करण्यासाठी देशामध्ये सध्या 75% डिपार्टमेंट, सर्व क्षेत्र, सर्व विभाग हे खाजगीकरणाच्या विळख्यात सापडलेले आहेत आणि मग क्षेत्र जर खाजगीकरणामध्ये गेले असतील तर नोकरी कुठे मिळणार? आणि म्हणून खऱ्या अर्थानं आता या भारत सरकारने असोत किंवा महाराष्ट्र सरकारने असोत, खाजगीकरणामध्ये जर आरक्षण राबवलं तर निश्चितच सर्वसामान्यांना फायदे होतील. या अगोदर इंजिनिअरिंगचे क्षेत्र असतील, डॉक्टर मेडिकलचे वेगवेगळे क्षेत्र असतील, याच्यातून आता नवीन संकल्पना भारतीय जनता पार्टीच्या सरकारमधून आलेली आहे, ते म्हणजे स्किल डेव्हलपमेंट, कौशल्यावर आधारित कार्यप्रणाली आणि उद्योजकता, व्यवसाय. परंतु यामधून पूर्वीच्या काळामध्ये जी 12 बलुतेदारी होती ती 12 बलुतेदारीलाच एक आधुनिक पद्धतीचं नवीन रूप देण्याचा प्रयत्न होतोय काय अशा प्रकारचं शंका व्यक्त होते. परंतु संपूर्ण जग विज्ञानाची प्रगती होऊन चंद्रावर, मंगळावर जाण्याचा प्रयत्न करत असताना आपल्या भारत देशामध्ये मात्र लिंबू बांधून, मिरच्या उतरून किंवा अंधश्रद्धेच्या माध्यमातून देवाधर्माच्या नादी लागून देशामध्ये मानवतेचा विचार बाजूला सारून जर धार्मिक तेढ निर्माण करायचे असतील तर आपल्या देशामध्ये शांततेचं स्थैर्य, स्थिरता राहणार नाही आणि विकासाचा मार्ग आपल्याला सापडणार नाही. म्हणून अतिशय परिश्रमाने या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ही लोकशाही बहाल झालेली आहे. त्यामुळं 75 वर्ष एकीकडे देशाचं स्वातंत्र्याला होत असताना पुन्हा मोडकळीस येतंय की काय? अशा प्रकारे मोदी हे जगाला आदर्श नेतृत्व होण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या नेतृत्वानं विश्वगुरु जर बनायचं असेल तर इथल्या महामानवाचा विचार राजसत्तेमध्ये रूपांतरित करून इथं जी छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, सम्राट अशोक, सम्राट बळीराजा, महाराणा प्रताप अशा प्रकारचे कित्येक तरी स्वातंत्र्य सम्राट, स्वातंत्र्यापूर्वीचे राजे महाराजे यांचा.